आकाशवाणीच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत. अर्थविशेषच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहात रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आणि भांडवली बाजाराच्या स्थितीबाबत. श्रोतेहो, रिझर्व्ह बँकेच्या 6 सदस्यीय पतधोरण समितीच्या सलग 3 दिवस चालू असलेली मुद्रा धोरण समितीची बैठक शुक्रवारी संपन्न झाली. या बैठकीअंती या वर्षात सलग तिसऱ्यांदा प्रमुख रेपो दर 4% असा किमान पातळीवर स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला गेला. यापूर्वीची दरकपात 22 मे रोजी झाली होती. चालू वर्षात आतापर्यंत 1.11% दरकपात झाली आहे. रिझर्व्ह बँकेची मुद्रा धोरण समिती दर 2 महिन्यांनी पतमुद्रा धोरणाचा फेरआढावा घेत असते. डिसेंबर महिन्यातला हा आढावा शुक्रवारी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी जाहीर केला. भारतीय अर्थव्यवस्थेपुढे महागाईचे आव्हान तूर्तास कायम राहण्याची शक्यता रिझर्व्ह बँकेनं वर्तवली असून महागाई 6% आसपास असण्याचा अंदाज असेल. मुद्रा धोरण समितीला 4% महागाईचा दर नियंत्रित राखण्याचे निर्देश असतात. यात 2% कमी अधिक असण्याची मुभा देखील रिझर्व्ह बँकेच्या पतमुद्रा धोरण समितीला दिली गेली आहे. प्रामुख्याने अन्नधान्याच्या वाढत्या किमतीमुळे किरकोळ महागाईचा दर 2020-2021 मध्ये चालू वित्त वर्ष 2020-21 साठी यापूर्वी उणे 9.5% सकल राष्ट्रीय उत्पादन दर जाहीर करणाऱ्या रिझर्व्ह बँकेनं आता हा अंदाज सुधारत उणे 7.5% बांधला आहे. विद्यमान वित्त वर्षाच्या शेवटच्या दोन्ही तिमाहीत विकास दर शून्याच्या आसपास राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर 2020 मध्ये तो 0.1% तर जानेवारी ते मार्च 2021 मध्ये तो 0.7% असेल. याशिवाय RTGS सेवा अविरत पुरवण्याच्या आणि क्षेत्रीय ग्रामीण बँकांना रिझर्व्ह बँकेची रोकड उपलब्ध करून दिली जाईल अशा आणखी काही घोषणा रिझर्व्ह बँकेनं केल्या. अर्थव्यवस्था वेगानं पूर्वपदावर येण्याच्या शक्यतेमुळे शेअर बाजारात गुंतवणूकदारांमध्ये उत्साह आहे. याशिवाय भारतात कोरोना प्रतिबंधक लशीला लवकरच मान्यता मिळण्याची दाट शक्यता आहे. केंद्र सरकारकडून तसे स्पष्ट संकेत देण्यात आले आहेत. या बातमीचा शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम झाला आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या सेन्सेक्स निर्देशांकानं 45,000 अंकांचा तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीसुद्धा 13,450चा टप्पा पार केला होता. मागच्या काही सत्रांमध्ये बँकिंग, IT आणि वाहन क्षेत्रातील शेअर्सनी चांगली कामगिरी केली आहे. शेअर बाजारातला हा उत्साह आणि पतमुद्रा धोरणावर चर्चा करताना अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर म्हणाले,
रिझर्व्ह बँकेने आपलं पतधोरण जाहीर केलं आणि अपेक्षेप्रमाणे रेपो रेट हा बदलला नाही, 4% राहिला. काही महत्त्वाच्या गोष्टी याच्यातून अशा निष्पन्न झाल्या की सर्वप्रथम आपला जो GDPचा रेट आहे, म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचा, तो 8.75% असा आधी आपण रिझर्व्ह बँकेने त्या बाबतीत आपला अंदाज व्यक्त केला होता, तो आता 7.5% त्यांनी आणलाय. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे 2020-21 या वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत, म्हणजे डिसेंबरला बंद होणारी तिमाही आणि त्यानंतरची तिमाही म्हणजे मार्च 21ची तिमाही, या दोन्हीमध्ये आपल्या अर्थव्यवस्था ही उणेवरून अधिक वर येणार आहे, म्हणजे 0.1 आणि 0.7 असा रिझर्व्ह बँकेने अंदाज व्यक्त केला आहे. आणि नंतरच्या वर्षात 21-22 मध्ये त्या पहिल्या जो आपला 6 महिन्याचा काळ असेल त्या काळामध्ये सुद्धा एक महत्वाची गोष्ट रिझर्व्ह बँकेने जाहीर केली, ती म्हणजे महागाई निर्देशकांबद्दल. आपल्याला माहिती आहे की महागाई निर्देशांक हा सध्या तरी तो 6% वर होता आणि त्या अनुषंगाने हे सगळं होत असताना तिसऱ्या तिमाहीमध्ये महागाई निर्देशांक जरी कंट्रोलमध्ये असला तरी सुद्धा 2021च्या पहिल्या 6 महिन्यामध्ये हा त्यांनी एक जो प्राइस बँड असतो तसा निर्देशांकाचा एक बँड डिक्लेअर केलाय आणि त्याप्रमाणे तो 5.2 ते 4.6 असेल. म्हणजे मला वाटतं एकंदरीतच अर्थव्यवस्थेला त्याच्यातून उभारी मिळेल. काही महत्वाचे बदल ह्या काळात काही होणार आहेत जे रिझर्व्ह बँकेने जाहीर केले, ते म्हणजे रिझर्व्ह बँकेची तक्रार निवारण व्यवस्था आता सुदृढ होणार आहे. तसंच RTGSचं जे आपण पेमेंट गेटवे जो आहे, रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट, तो आता जोखमीच्या दृष्टीने खूप चांगल्या स्थितीत असणार आहे, कारण तो आता 24 तास RTGSची फॅसिलिटी मिळणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये रिझर्व्ह बँकेचा जो, ज्याला आपण म्हणतो एक होरा असतो, तो आपल्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने जास्तीत जास्त अकोमोडेटिव्ह म्हणजे ती सामावून घेणार आहे आणि मला वाटतं हे खूपच चांगली गोष्ट आहे या बाबतीमध्ये. आता आपण जर भांडवली बाजाराचा विचार केला तर नोव्हेंबर महिना आणि आता सध्याचा महिना या 2 महिन्यामध्ये म्हणजे हा डिसेंबरचा पहिला आठवडा प्रचंड प्रमाणात परदेशी संस्था आपल्याकडे असे अक्षरशः पैसे ओततायत. म्हणजे काही आकडेवारी बघितली तर 1 जानेवारी ते 31 ऑक्टोबर पर्यंत साधारणपणे 56,000 करोड हे भारताच्या बाहेर गेले होते जे इक्विटी मार्केटमधून, आणि फक्त नोव्हेंबर महिन्यामध्ये सुमारे 65,000 करोड इक्विटी मार्केटमध्ये गुंतवले गेले. आणि डिसेंबर महिना जर बघितला तर सरासरी दिवसाला रोज 3 ते 4 हजार करोडचं अजून सुद्धा खरेदी ह्या संस्थांकडून होते. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती सेन्सेक्स हा एवढा उफाळलाय की सध्या तो 45,000 मजल पार करून आता त्याची घोडदौड अजून सुरूच आहे. आणि एक गोष्ट आपण बघितली की या सगळ्या गोष्टी जेव्हा होत आहेत तेव्हा वेगवेगळे जे सेक्टर आहेत ते वेगवेगळ्या सेक्टरमध्येही तेजी येते, एकाच ठिकाणी अशी येत नाही. आणि आज सेन्सेक्सने आणि 46,000चा पल्ला गाठला. सुरुवातीला आपण बघितलं तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती फार्मास्युटिकल कंपन्या ह्या सगळ्यांच्या अगदी फेवरेट होत्या, पण त्यानंतरच्या तिमाहीनंतर banking, non banking finance company आणि ज्या क्रयशक्ती घडवणाऱ्या कंपन्या असतात, ज्याला FMCG म्हणतात, त्या कंपनी पण आता चांगली भरारी घेतली. आणि एकूणच जे वातावरण बघितलं तर बाजारात तेजीचं वातावरण आहे आणि ज्यामुळे सगळे गुंतवणूकदार खूपच खुश आहेत, त्यात काहीच शंका नाही.
भांडवली बाजारातली सकारात्मकता ही सर्वंकष नाही. सेन्सेक्स हा मुंबई स्टॉक एक्सचेंजचा निर्देशांक आहे. जेव्हा हा निर्देशांक वाढतो तेव्हा सर्व निर्देशांकातल्या सर्वच कंपन्यांच्या समभागांचे भाव वाढत नाहीत. त्यामुळे जरी सेन्सेक्स विक्रमी घोडदौड करत असला तरी सर्वच कंपन्यांच्या समभागांच्या किमती वाढताना दिसत नाहीत. यामुळे सेन्सेक्स निफ्टी निर्देशांक रोज नव्या शिखराला स्पर्श करत असला तरी म्युच्युअल फंडाच्या समभाग संलग्न योजनांना मात्र गळती लागल्याचं दिसून येत आहे. या योजनांमधली मालमत्ता रोखे संलग्न योजनांकडे संक्रमित होत असल्याचं अॅम्फी म्हणजेच Association of Mutual Funds in इंडियाकडून प्रसिद्ध झालेल्या मासिक आकडेवारीतून दिसून येत आहे. यामुळे नोव्हेंबर अखेर म्युच्युअल फंड गंगाजळीने 30 लाखाचा अभूतपूर्व स्तर गाठला तरी याच महिन्यात समभाग संलग्न म्युच्युअल फंडातून 12,917 कोटी रुपये गुंतवणूकदारांनी काढून घेतल्याचं विपरीत चित्रसुद्धा पाहायला मिळालं. यावर अधिक चर्चा करताना गुंतवणूक तज्ज्ञ सुजित वायंगणकर म्हणाले,
ऐतिहासिकदृष्ट्या बाजारपेठ वाढतात, FI खरेदी करतात आणि DI किंवा किरकोळ सहभाग अनुसरतात. सध्या त्रिकोणाची टोके जुळत नाहीत. बाजार वाढत आहे, FI पैसा ओतत आहे आणि DI विक्रमी वेगाने विक्री करत आहे. गेल्या काही महिन्यात सुमारे 20,000 कोटी रुपयांची विक्रमी सेलिंग झाली. मार्च महिन्यात अगदी उलटे होते. मार्च महिन्यात FIने विक्रमी आउटफ्लो केला, DI आणि रिटेल इन्व्हेस्टरने विक्रमी खरेदी केली. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात आम्ही आमच्या ग्राहकांकडून काही नफ्याची बुकिंग पाहिली आहे. तसेच आर्थिक गरज असलेल्या लोकांनी रिडम्पशन केल्याचे आपण पाहिले आहे. आपण काही इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सना असेट अलोकेशनचं मॉडेल फॉलो करताना पाहिले आहे. जानेवारी महिन्यात परिस्थिती वेगळी होती. जानेवारी महिन्यात मार्केट जेव्हा 40,000 लेवलला होतं, आमच्याकडे इक्विटीसाठी 40% अलोकेशन होतं. मार्चमध्ये हे अलोकेशन 80% झाले आणि आज परत हे अलोकेशन 40%वर आलेले आहे. मात्र डेट फंड्सचं तसं नाही. डेट फंड्समध्ये लिक्विड फंड्स आणि जीसेक फंड्स जिकडे जोखीम कमी असते तिकडे फंड्सचा इन्फ्लो वाढलेला आहे. त्याचं कारण म्हणजे दिवसेंदिवस कमी होत असलेले बँकेचे व्याजदर. तुम्ही जर बँकेचं व्याजदर बघाल ते साधारण 5 ते 5.5% आहे. म्हणून जो FDचा पैसा MF मध्ये डेट, लिक्विड किंवा जीसेक फंड्समध्ये इन्व्हेस्ट होत आहे. तुम्ही जर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यात डेट फंडचा इन्फ्लो बघितलात तो जवळजवळ 1,60,000 कोटी आहे. शेवटी एक लक्षात घ्या, mutual fund investors are not a homogeneous group, they are a heterogeneous group.
Let's see the retail behaviour. आपण आता SIP बद्दल बोलू. तुम्ही जर SIPचं बघाल तर दरमहा सर्वोच्च प्रवाह 8,400 कोटी रुपयाचा होता. मध्ये हा प्रवास खाली आला आणि 7,800 कोटी रुपये होता. आता परत हा इन्फ्लो 8,000 कोटी रुपयाचा आलेला आहे. पण तुम्ही बाय अँड लार्ज बघाल तर SIP inflows have sustained. Lastly, we see normalization happening in retail inflows and institutional flows. However, HNIs and family offices today are still sitting on huge amount of cash. They are not yet convinced about the valuations of the market with rise in index. ते जेव्हा कन्व्हिन्स होतील तेव्हा इक्विटी MFचा इन्फ्लो वाढेल. लास्टली एकच सांगीन, following right asset allocation model is the key to success for every investor.
मंडळी, भांडवली बाजार जरी अर्थव्यवस्थेवर दीर्घकालीन भाष्य करत असला तरी त्यात होणारी रोजची चढ उतार मात्र अर्थव्यवस्थेवर भाष्य करत नसते. त्यातही भांडवली बाजार आणि म्युच्युअल फंडामधला निवेश वेगवेगळे कल दाखवताना दिसतोय. अशा वेळेस गुंतवणूकदारांनी योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. भांडवली बाजारात आणि म्युच्युअल फंडांमध्ये उपलब्ध असणाऱ्या संधी मुबलक आहेत, परंतु त्यातील जोखमीचे भान राखणे सुद्धा आवश्यक आहे. भांडवल बाजारात प्रवेश करू इच्छिणाऱ्या नवीन कंपन्यांच्या दृष्टीने मात्र ही सुसंधी आहे. परकीय वित्तीय संस्था आणि स्थानिक गुंतवणूकदार यांच्यामध्ये असलेल्या खरेदीच्या उत्साहाच्या बळावर तेजीच्या बाजारातून आपल्यासाठी भांडवल उभारणी करण्यासाठी ही चांगली अवस्था आहे. भांडवली बाजारातील हाच उत्साह अर्थव्यवस्थेमध्ये पाझरावा आणि त्यायोगे समृद्ध भारताची पायाभरणी व्हावी अशीच सर्वांची इच्छा असेल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं हा कार्यक्रम सादर केला होता. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन विनोद देशपांडे, निवेदन राजेश शिरभाते.